सफाई कर्मचारी विकास युनियनचा इशारा, ठेकेदारी पद्धती रद्द करा अन्यथा मैला फेको आंदोलन. नाशिक महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील साफसफाईची कामे आउटसोर्सिंग पद्धतीने खासगी ठेकेदारांकडून करून घेण्याचा प्रयत्न सुरू असून याला सफाई कर्मचारी विकास युनियनने तीव्र विरोध दर्शवला आहे. युनियनने मनपा आयुक्त तथा प्रशासक यांना सादर केलेल्या निवेदनात आउटसोर्सिंग पद्धती रद्द करण्याची मागणी करत तात्काळ कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. वंशपरंपरागत सफाई कामगारांवर अन्याय. युनियनचे म्हणणे आहे की वंशपरंपरागत साफसफाई कामगारांना विश्वासात न घेता व त्यांच्या रोजगारावर गदा येईल अशा प्रकारे ही ठेकेदारी योजना राबवली जात आहे. यामुळे या समाजावर अन्याय होत असून त्यांच्या उपजीविकेवर गंभीर संकट निर्माण होत आहे. संघटनेने यापूर्वीही वेळोवेळी लेखी निवेदने देऊन ठेकेदारी प्रणाली रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र मनपा प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष करून नियम व अटी बदलून पुन्हा निविदा प्रक्रिया सुरू करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही संघटनेने केला आहे. मैला फेको आंदोलनाचा इशारा. मैला फेको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला असून प्रशासनाने जर त्वरित ठेकेदारी रद्द केली नाही तर मनपा मुख्यालयासमोर व सिंहस्थाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल असा स्पष्ट इशारा युनियनने दिलाय. या आंदोलनाची सर्व जबाबदारी मनपा प्रशासनावर असेल असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. प्रमुख अधिकाऱ्यांना प्रत पाठवली. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्री, मुख्य सचिव, नगरविकास विभाग, पोलीस आयुक्त आदी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. यामध्ये सुरेश देलोड, सुरेश मारू, रणजित कल्याणी, अनिल बेग, रतीश मारू, राजेश चव्हाण आणि रमेश मकवाना यांची नावे असून संघटनेच्या वतीने या मागणीसाठी पाठपुरावा केला जात आहे.
आयुक्त साहेब यांना मी समाजातर्फे आणि युनियनतर्फे एक निवेदन देण्यासाठी आलो. आयुक्तांनी आम्हाला 2:30 वाजता वेळ दिली होती. आयुक्तांना भेटण्यासाठी आलो असता आयुक्तांनी आमच्याशी चर्चा केली नाही आणि तुम्ही वारंवार ठेकेदारी रद्द करा, ठेकेदारी रद्द करा आणि तुम्ही असं का बरं करता, तुम्ही त्या मोदीकडे जा, तुम्ही त्या देवेंद्र फडणवीसकडे जा, तुम्ही त्या मोदीकडे त्या फडणवीसकडे का बरं जात नाही आणि माझ्याचकडे का बरं येता, असं उद्धट आमच्याशी वर्तन करायला लागलं. आम्ही म्हणलो मॅडम तुम्ही शासनाकडे आणि सरकारकडे तुम्ही प्रस्ताव पाठवा, आमची काय मागणी आहे त्या प्रस्तावानुसार आम्ही कारवाई आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू. मी काय त्या मोदीकडे जाणार नाही, मी त्या फडणवीसकडे जाणार नाही, असं माननीय मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आणि आमच्या सगळ्यांबद्दल अत्यंत उद्धट भाषा केली आणि मी ठेका रद्द करणार नाही, मुख्यमंत्री आला तरी मी ठेका रद्द करणार नाही, असं विचित्र आणि प्रचंड असे विचित्र हावभाव करून आमच्याशी बोलायला लागले. आणि तुम्ही सफाई कामगार आहे, तुम्ही खालच्या जातीचे लोक आहे, आणि तुम्हाला हेच धंदे राहिले का, तुम्ही काय गुच उचलणार का, तुम्ही काय भंगीच राहणार का, असं उद्धट आमच्याशी बोलून जातीवाद केला. आम्ही मॅडम म्हटलो तुम्ही नीट बोला मॅडम, तुम्ही असं जातीवाद वर्तन होईल असं तुम्ही बोलू नका. नाही नाही म्हणे तुम्ही त्या समाजाचे म्हणून बोलणारच ना. आणि असं करून त्यांनी आम्हाला दम दिला, आमच्याशी जातीवाद केला, आमच्याशी जातीवादी वागणूक दिली. आणि या माध्यमातून आम्ही निषेध नोंदवतोय. त्यांना आम्ही सांगितलं की आमचं जे निवेदन आहे 2005 पासून ते 2000 सालापासूनच, पण आम्ही 2005 ते 2025 पर्यंत आमची एकही मागणी महानगरपालिकेने मान्य केलेली नाही. या संदर्भात आयुक्तांना भेटायला आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम सफल आवास योजनेअंतर्गत सफाई कामगारांना मोफत घर द्या अशी शासनाची योजना आहे. त्या त्या लोकांना तुम्ही मोफत घरं दिले पाहिजे, ते घरं त्यांनी दिलेले नाही. अनुकंपाच्या लोकांना इथं भ्रष्टाचार करून अनुकंपाच्या लोकांना फिक्स पेवरील रक्कम अदा केली, 4-4 5-5 लाख रुपये अदा केली, पण लाडपागे कमिटीनुसार जे सफाई कामगार लागले त्या लोकांबद्दल कुठली कारवाई केली नाही, त्या लोकांना फिक्स पेची रक्कम अदा केली नाही. आपले प्रधान सचिव यांनी नाशिक महानगरपालिकेमध्ये या संदर्भात कारवाई करण्याचं पत्र पाठवलं. ते पत्र पाठवून आज वर्ष झालं तरी त्याच्यावर अजूनपर्यंत काही कारवाई त्यांनी केलेली नाही. सफाई महानगरपालिकेची सफाई कामगार पाहता 5000 सफाई कामगार, आज तर तुम्ही वर्तमानपत्रामध्ये नायर मॅडमचं तुम्ही स्टेटमेंट पाहिलं असेल की 5000 सफाई कामगारची आवश्यकता आहे. शासकीय रेशोनुसार 5000 सफाई कामगार भरणं अत्यंत गरजेचे असताना हे फक्त ठेकेदाराकडून पैसे घ्यायचे, ठेकेदाराकडून मलिदा जायचा, ठेकेदाराकडून सेटलमेंट करायचे आणि टक्केवारी घ्यायची, आणि म्हणून यांना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात यांना इंटरेस्ट आहे. आणि म्हणून ही सफाई कामगारांच्या मागण्या असेल, आम्ही 50 मागणीचं निवेदन दिलेलं आहे, त्या 50 मागण्या यांनी मंजूर कराव्या, सफाई कामगार न्याय देण्यात यावा अशी मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे. आणि एक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, एक उच्च भूमीच्या अधिकाऱ्यांनी गरिबांशी, सफाई कामगारांशी, त्यांच्या प्रतिनिधीशी अत्यंत संयमाने बोललं पाहिजे, नम्रतेने बोलले पाहिजे. त्यांना माहित आहे हे सफाई कामगार आहे, हे सफाई कामगारांचे नेते, हे गरीब लोक आहे, यांच्याशी नम्रतेने सोडून या बाई एखादी गुंड मवाल्यासारखं या मॅडमचं वर्तन होतं, मला काय करायचं ते करून या, म्हणजे एखादा गुंडेला सुद्धा लाजवेल अशी भाषा या आयुक्तांनी वापरणं हे योग्य नाहीये. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान साहेब, माननीय राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग, मानव अधिकार आयोग, केंद्रीय सफाई कर्मचारी आयोग याच्याकडे आम्ही दाद तर मागणारच आहे. पण मी नागरिकांना मागे पण 4-5 लोकांशी अशीच वर्तन केली, ते हा आला होता काय गजू घोडकी आणि त्यांच्यावर त्यांना सुद्धा हाकलून दिलं. म्हणजे लोकांना म्हणते यांना सोडू नका, यांना इथं येऊन देऊ नका. महानगरपालिका कोणाच्या बापाची नाहीये, इथं कोणी पण येईल आणि आपले प्रश्न मांडतील. जे कोणाला येऊन द्यायचं कोणाला नाही येऊन द्यायचं ही बाई ठरवेल का? मी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री आणि <clears throat> Eknathrao Shinde यांना विनंती करतो की अशा ॲरोगंट मॅडमला, अशी भानगडी लावणाऱ्या मॅडमला, लोकांची जातीवाद करणाऱ्या अशा आयुक्ताला तात्काळ बदली करण्यात यावी, अन्यथा आमचा प्रचंड मोर्चा या महानगरपालिकेमध्ये आम्ही काढू आणि आयुक्ताचा आम्ही निषेध नोंदवू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.